श्रीराम अकरा जुलै सत्पुरुष व त्यांचा अनुग्रह सत्पुरुषाचा अनुग्रह झाला म्हणजे त्या व्यक्तीच्या प्रापंचिक आणि परमार्थिक बाबतीमध्ये त्या सत्पुरुषाची सत्ता असते सरकारच्या हातामध्ये सर्व सत्ता असते आणि राज्य यंत्र सुरळीत चालण्याकरिता एकेका खात्याकडे एक एक कामगिरी सोपवलेली असते कायद्याला धरून जोपर्यंत ते खाते आपले काम करीत असते तोपर्यंत सरकार त्या धवळाढवळ दवड़ करीत नाही फक्त क्वचित प्रसंगी आणि विशेष कारणांमुळेच हस्तक्षेप करून सरकार आपल्या सत्तेचा उपयोग करते आणि इच्छेप्रमाणे गोष्टी घडवून आणते तोच नियम इथेही लागू होत आहे प्रापंचिक बाबतीत प्रारब्ध हे एक खाते आहे त्याचा संबंध देहापुरताच असतो प्रत्येकाच्या प्रारब्धानुसार त्याला बऱ्या वाईट गोष्टी भोगाव्या लागतात सत्पुरुष होता होईल तेवढी त्यामध्ये ढवळाढवळ दवड़ करीत नाही फक्त व्यक्तीच्या कल्याणाकरिता जर जरूर असेल तर सत्पुरुष त्यात ढवळाढवळ दवड़ करील पण परमार्थाच्या बाबतीत त्याची सर्व सत्ता असते आपण मात्र त्याने सांगितलेल्या साधनामध्ये राहून त्याला त्याची कामगिरी करण्यामध्ये अडथळा न येईल असे वागले पाहिजे हा अडथळा अनेक प्रकारचा असतो एक म्हणजे त्याने सांगितलेल्या साधनाबद्दल शंका घेणे दुसरे म्हणजे दुसऱ्याला अमुक एक दिवसामध्ये साधले मला अजून का साधत नाही असा विचार मनामध्ये येणे आणि तिसरे सांगितलेल्या साधनापेक्षा काही अधिक किंवा कमी करण्याचा प्रयत्न करणे थोडक्यात म्हणजे एकदा संतांच्या पायावर डोके ठेवल्यावर आपला प्रपंच आणि परमार्थ ही दोन्ही त्याच्याकडे सोपून प्रपंचामध्ये घडणाऱ्या गोष्टी त्याच्याच इच्छेने घडत आहेत अशी भावना ठेवून आपले कर्तव्य करीत त्याने सांगितलेल्या साधनामध्ये एकनिष्ठेने राहणे हाच खरा मार्ग आहे संतांच्या देहाकडे पाहण्याचे काहीच कारण नाही त्याचा देह आमचे काम करीतच नाही तो परमात्म स्वरूप आहे ही जी आपली भावना ती आपले काम करते संत अत्यंत दयाळू असतात सत्पुरुषाला भगवंत भेटलेला असतो म्हणून सत्पुरुष हा देहाने या जगामध्ये दे राहतो असे दिसले तरी अंतर्यामी तो भगवंतापाशीच असतो म्हणून आपण सत्पुरुषाकडे जात असताना या जगातल्या वस्तूविषयी वासना धरून गेलो तर ते योग्य नव्हे सत्पुरुषाला त्याच्या लक्षणांवरून ओळखता येणार नाही पुस्तकामध्ये दिलेली जी लक्षणे असतात त्याच्या पलीकडे संत असतो ओळखायला आपल्या अंगी थोडे तरी मोठे वेड आहे आणि ते ज लागेल तो खरोखर भाग्याचा आजचे बोधवचन भगवंताच्या दरम्यान जे प्रेम आहे ते जगाच्या मालकीमध्ये नाही जय जय रघुवीर समर्थ